फक्त भोलेनाथांचे 108 नामानं करतोय. पण इथे कसा भाव मला निर्माण झाला लक्षातच नाही आलं. जेवढ्या तुम्ही जर यूट्यूबला पूजा पाहिल्या ना तर 108 नामाच्याच आहेत. ही पहिली पूजा अशी आहे, पहिली पूजा की इथं देवाचे 1000 नाम त्या ठिकाणी आपण वधून घेतले भगवंतांना. ही पहिली पूजा आहे. विशेष म्हणजे आज द्वादशी आहे, प्रदोष आहे आज. हा, काय योगायोग आहे, सहज केलेली पूजा आपण. काही तिथी पाहिली नाही का काही पाहिली नाही. मी नव्हती, माझं सगळं मी पाहत नसतो काही. हा, ज्या दिवशी झाली त्या दिवशी बस तो द्वार आपल्याकरता चांगला. पण नंतर मला तुम्ही सांगितलं, कोणी सांगितलं का माहीत, पूजा झाल्यानंतर आज प्रदोष आहे. हा, आणि जसं आपलं हे नवीन वर्ष धरलं जात नाही, गुढीपाडव्याचं खरं नवीन वर्ष आहे, पण तरी आज 26 म्हणजे 2026 हे वर्ष प्रारंभ होत आहे. किती आठवणीचा दिवस आहे. आणि आज 1 तारीख आहे. वार कोणता आहे माहिती नाही मला. वा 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 वा, हो काय योगा योग आहे, किती सांगावं या तिथीचं, किती योगा योग आहे. हा, आणि एक सांगू का, असं सहज कधी कधी घडून जात असतं. हा, आज गुरुवार आहे, सगळ्यात महागुरु म्हणजे भोलेनाथ आहे. आणि एक सहस्त्रनामन पूजा झाली आहे. आणि विशेष म्हणजे एवढे होते 108ची मला अपेक्षा होती, खूप झाले. हा, आनंद आला आज, खूप पूजाला आनंद आला. म्हणून काहीतरी तुम्ही फार मोठी पुण्य केलेली मायबाप, हे सहज. आणि काय सगळ्यांचा उत्साह होता, भरभरून तुम्ही आलात, भरभरून आलात. निश्चित हा कृपाप्रसाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. हर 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 हर. मी चरित्र प्रारंभ करतो व्याधेश्वरांचं. हा, व्याधेश्वर भगवान हे चरित्र शिवमहापुराणामध्ये कोटिरुद्र संहितामध्ये द्वितीय खंडामध्ये येत आहे. हा, व्याधेश्वर चरित्र आहे. ज्या शिवमहापुराणामध्ये दोन खंड आहेत, एक प्रथम खंड, द्वितीय खंड. हे द्वितीय खंडातील हे चरित्र मायबाप आणि संहिता आहे कोटिरुद्र संहिता. श्री सूतजी हे उत्तम आसनावर बसल्यानंतर सुंदर त्या ठिकाणी ही कथा सांगतात. भगवान श्री सूतजी महाराज म्हणतात, आज पार्थेश्वर लिंगाचे आपण पूजन केलं. प्रत्येक जण त्या ठिकाणी विचारात होतं पूजा कशी करावी, कशी करावी, कशी करावी मायबाप. पण सिस्टम फार सुंदर लागलो आज, म्हणजे दररोजच लागते पण आज तर कमालच केली तुम्ही.
हा, जिथं कुठं आपला योग येईल ना, कार्यकर्त्यांचं बजेट वेगळं राहील, पण थांबण्याकरता मी वेगळं देईल बाबा. <laughs> कारण तुमच्याशिवाय काहीच नाही मायबाप. हा, जे काय ते सिस्टमच आहे. मी कुठेही गेलो ना, मंडपचं कधी बोलत नाही. मी कुठेही गेलो का पहिलं सिस्टम कसं आहे, सिस्टम शो गाणाऱ्यालाही गाता येत नाही, वाजवणाऱ्यालाही वाजवता येत नाही. काय जे आहे ना सिस्टमच आहे मायबाप. सुंदर, खूप सुंदर सिस्टम आहे. म्हणून सूतजी महाराज हे चरित्र या करता सांगतात की पूजा करत असताना कधी कधी सहज पूजा घडल्या जाते, जशी आज ही सहज घडलेली पूजा आहे. कारण पार्थेश्वर लिंगाची पूजा होईल तोपर्यंत भरोसा नव्हता, करायची का नाही, करायची का, करायची का नाही, हे होईपर्यंत काहीच भरोसा नव्हता. आणि आपण कॅन्सलही रद्दही केली होती, नको पूजा, कारण कोणी हात वर केले नाही, काही रिस्पॉन्स कोणाचा नाही दिसला. पण काय आनंद आला, योगा योग असा घडला मायबाप. हा, आज प्रदोष आणि या प्रदोषाच्या दिवशी तपपूर्ती सोहळा आणि मा चौडेश्वरी. आणि विशेष मला आज कळालं इथं गणेशजी पाठीमागं बसलेले आहेत. आम्ही म्हणलं हे स्टेजच आहे, पाठीमागं गणेशाचं मंदिर आहे, आपण वटेवर बसलो गणेशाच्या. हा, पाठीमागं फार सुंदर मंदिर, आम्हाला वाटलं स्टेजच आहे. हे स्टेज नाही, गणेशराजांचा वटा आणि हे समोरचे प्रांगण आहे गणेशाचं. मला माहिती नव्हतं हे, आज मला कळालं. हा, गणेशाचं नाव काय? आ, वरद विनायक. वा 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 वा, सुंदर. कधी पाठीमागं जाण्याचा योग आला नाही. हा, आज मला कल्पना मिळाली. मग वरद विनायकांच्या हे पदस्पर्शन हे पावन झाल्या भूमीमध्ये आपण ही सेवा करतोय. आणि तरी पहिल्या दिवसापासून मला असा भास होतो मायबाप की जागा अति पुण्यवान आहे, अति पवित्र आहे. नाहीतर कधीतरी उदासीनता वाटत असते, पण इथे 9 दिवस कसे निघून गेले ना लक्षातच नाही आलं. 7 दिवस नव्हती कथा, 9 दिवस कथा होती. हा, आणि 9 दिवस तुम्ही भरभरून आलात, कळालं नाही रे 9 दिवस. हा, सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना की आम्हाला नाही मूड लागला, असं वाटलं आता कसं होईल, 9 दिवस कधी जातील.
फार उदास झालो होतो. इथं आलो आणि काय चमत्कार गणेशजींचा, सगळं मंगलच होत गेलं मायबाप. सर्वांचे चेहरे प्रसन्न राहत गेले, सर्वांची कथा प्रसन्न, अगदी मनानं सर्वांनी कथा ऐकली. फार आनंदाचे दिवस गेले. पण किती आनंद जास्त जीवनात आला ना, दुःख आल्याशिवाय राहत नसतं. हा, 9 दिवस आनंद घेतला, पण आज मात्र कथा आपली थांबणार आहे. काय काय म्हणजे बरं झालं बाई आज कथा थांबायला लागली. हा हा, अहो कोणीच म्हणणार नाही. मग अजून 4-5 दिवस करायची कथा. हा, अजून 4-5 दिवस कथा केली, आमच्या घरच्या गाड्या भरून इथं आल्या. हा, निघा. आहे सपोर्ट म्हणून चालतंय मायबाप हे. हा, आज मी जो कथाकार झालो असेल तो आमच्या घरच्यांमुळे झालो, लक्षात ठेवा. हा, जे गाणे मी म्हणतो ते त्यांनी शिकवले मला. हा, आमच्या समारंभात बोलण्या बोलण्यातून कथा आमची पाठ झाली. हा, विवाह झाल्यानंतर कथाकार होणं हे जरा सोपं नसतं. हा, आणि माझं सगळं तेच झालं. विवाह झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जीवनामध्ये प्राप्त झाल्या. हा, माणसाला साथ चांगली असली की माणूस आकाशाला जाऊन हा स्पर्श करून येतो, लक्षात ठेवा. हा, साथ मजबूत पाहिजे. ईश्वराने ही धनसंपत्ती माझ्या आयुष्यात खूप दिली माईबाप. हा हा, तर एखादी पत्नी जर घरी गेल्या गेल्या पिशवी पाहणारी असेल ना, किती पैसे गोळा करून आणले, मग अवघड झालं असतं. हा, पण दोघांचे विचार एकच आहे. हा, आहे ना, ईश्वर देतोय ना, चलत राहा, करत राहा. हा, म्हणून माईबाप की भोलेनाथांची सहजही पूजा घडली तरी त्या ठिकाणी योग आणायचा म्हटलं ना, तो कधी प्राप्त होतोय सांगता येतच नाही. हा, सहज पूजा घडून जाते, सहज, की ते आपल्या मनातही नसते, हा, ध्यानातही नसते. एकच तारीख हा प्रदोषच कसा डोक्यात आला, तरी योग नसताना तर आपली अगोदरही पूजा झाली असते, पण आजची पूजा समाधान करून देईल मायबाप आपल्याला. आणि पूजा थोडा वेळ नाही, किती वेळ चालली पूजा. हा, छान सर्वांनी पुरेपूर महाराजांचा फायदा घेतला बरं का तुम्ही. <laughs> छान आहे, अशी श्रोते पाहिजे. एकदा हर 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 हर. म्हणून श्री सूतजींना प्रश्न केला की सर्वांनाच पूजेचं ज्ञान असतं असं नाही, सर्वांनाच मंत्रपाठ असतात असं नाही, काही अज्ञानी जीव असतात, खूप.